अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपासाचे बटाटा आणि साबुदाणा याचे झटपट होणारे असे पापड करून दाखवणार आहे आणि अतिशय कुरकुरीत आणि छान होतात आणि डबल फुलणारे असे हे पापड आहे. चला आता पटकन रेसिपीला आता सुरुवात करू. आता सुरुवातीला काय घ्यायचं, इथे बटाटे घ्यायचे, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि या 1 किलोच्या जवळजवळ हे बटाटे आहे. आता कुकरमध्येच आपल्याला हे बटाटे लावून घ्यायचे आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला साबुदाणा किती लागेल, इथे मी 1 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे, जो आपल्याकडे नॉर्मल ग्लास असतो त्याप्रमाणे. आणि 1 ग्लास घेतल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. एकसारखा भाजून घ्यायचा म्हणजे काय होते, जोपर्यंत चांगला फुटला जात नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, परंतु लाल मात्र करायचा नाही, याची मात्र आपण दक्षता घ्यायची. आता साबुदाणा चांगला भाजून झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे भाजून झाल्यानंतर. इकडे कुकरच्या सुद्धा शिट्ट्या होत आहे आणि एके साईडला आता साबुदाणासुद्धा भाजत आहे. आता साबुदाणा कसा भाजला म्हणून कसा ओळखायचा, म्हणून दाताखाली ठेवायचा किंवा तो पटकन तुटला जातो. असं झालं की समजायचं की आपला साबुदाणासुद्धा भाजलेला आहे आणि तो थोडासा आवाजसुद्धा येतो तडतड. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचं आणि पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि नंतर आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. जेवढा बारीक होईल तितका आपल्याला बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये आणि गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचा आहे. कधी काय कधी काय होते, साबुदाणा बारीक तर होतो परंतु असा रवाळ होतो, असा कडक राहतो काही काही जागी, म्हणून ते आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. संपूर्ण गाळून घेतल्यावरच आपले पापडसुद्धा चांगले होतात. आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झाल्यावर आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. आता गरम पाणी आहे त्याच्यामध्ये आणि आलूसुद्धा फार गरम आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्ही थंड पाणी टाकून आपण त्याचे साल काढून घ्यायचे पूर्ण. आता बटाट्याचे तसेच साल काढून घ्यायचे आणि नंतर काय करायचं, किसून घ्यायचं आपल्याला. एकसारखं किसून घेतल्यामुळे कसं इझी होते आणि नंतर थोडंसं आपल्याला वाटीनेसुद्धा बारीक करून घ्यायचं. आपल्याला प्लेन बटाटा पाहिजे, नाही तर पापडामध्ये जर तसे गडे समजा राहील तर काय होते, पापडसुद्धा फुटण्याची जास्त दक्षता असते, म्हणून पूर्ण प्लेन करून घ्यायचं आणि वाटीनेच घोटायचं.
आणि सगळं बटाट्याचा लगदा आपल्याला साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे बटाट्याचे पापड सांगणार आहे आणि हे पापड तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा, अतिशय सुंदर आणि छान होतात. आता त्याच्यासाठी आपल्याला 9 ते 10 आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, त्याची बारीक करायची आपल्याला आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. आता इथे मी तिखटचा मुळीच वापर करणार नाही. जर तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये तिखट टाकू शकता, पण कसं आहे तिखट टाकल्यामुळे कसा पापडसुद्धा लाल होतो आणि तो दिसायला तेवढा काही चांगला दिसत नाही, म्हणून मी हिरवी मिरचीचं पेस्ट टाकलेलं आहे. आणि सगळं आपल्याला हाताने मळून घ्यायचं, कारण साबुदाणामध्ये काय असतं बटाट्यामध्ये तो पूर्ण एकसारखा होऊन जातो. आणि थोडंसं गरम पाणी करायचं, गरम पाणी करूनच आपल्याला चांगलं लगडून घ्यायचं आहे. बघा मी इथे प्रोसेस जास्त प्रमाणात दाखवत आहे. जसं आपण कणिक मळतो ना असं मुठ्ठीच्या आणि आपल्याला चांगलं दाबून दाबून असा नरम करून घ्यायचा आहे असं आपल्या, आणि त्यामधला साबुदाणा पूर्ण त्याच्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला गरम पाण्यात घेऊन आपल्याला पूर्ण मळून घ्यायचा आहे. एका साईडला आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे आणि एका भांड्यामध्ये तो लगदा ठेवायचा आणि आपल्याला वाफून घ्यायचा आहे. वाफून घेतल्यामुळे काय होते, जो आपण साबुदाणा घेतला आहे ना तो सुद्धा चांगला शिजला जातो, म्हणून इथे आपल्याला 10 मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. आता 10 मिनटानंतर मधात आपण चेक करून बघायचा, चांगली वाफ आलेली आहे आणि आपला उंडासुद्धा अतिशय छान झालेला आहे. आता आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला परत मळून घ्यायचं आहे. हाताला चटके बसतात आपल्याला, पण थोडं किंचित थंड होऊ द्यायचं आणि त्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. आता इथे मी गोळे थोडेसे मोठेच घेतलेले आहे आणि जी पुरी लाटण्याची जी यंत्र असते ना त्यानेच मी तुम्हाला पापड लाटून दाखवणार आहे. आता एकच वेळा आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि प्रेस करायचं आणि अलगद असा उचलायचा आपल्याला. अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा करणार आहे. आता कसं टाकायचं म्हणून ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगत आहे. आता मी घरामध्येच टाकलेले आहे, पंख्याच्या खालीसुद्धा हे वाळू शकतात, कारण मी उन्हामध्ये काही जाऊन टाकत नाही आणि सुरुवातीला मी घरामध्येच टाकणार आहे आणि अलगद आपल्याला तो पॉलिथिन काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पापड तसेच करून घ्यायचे आणि पॉलिथिनवर टाकत जायचे. आता तुम्ही छोटे छोटे सुद्धा करू शकता, जर तुमच्याकडे जर कोणी करायला असेल तर छोटेही करू शकता, पण मी थोडासा आकार मोठाच घेतलेला आहे. बघा किती सुंदर आणि छान असा पिवळा पिवळा छान असा आपला पापडसुद्धा दिसत आहे आणि सगळं परडं आपलं भरलेलं आहे.
नंतर काय करायचं आपल्याला, उन्हामध्ये मी हे परडे नेऊन ठेवलेले आहे. उन्हामध्ये चांगलं आपल्याला वाळू द्यायचं. एका दिवसामध्येच हे पापड चांगले वाळून जातात. बघा पूर्ण परड्याची मी तुम्हाला दाखवत आहे. आणि 2 तासानंतर काय करायचं आपल्याला, आता 2 तासानंतर जाऊन बघायचं आपल्याला की आपले ते पापड जे असतात ना ते वर येतात आणि पॉलिथिनवरच टाकायचं, कपड्यावर टाकू नका. आणि आता इथे छान इथे ऊन दिलेली आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी पापडाला ऊन दिली, अतिशय चांगले वाळले तरच तुमचे पापडसुद्धा अतिशय चांगले फुलतात, म्हणून ऊन चांगली द्यायची आणि तेलामध्येच आपल्याला काढायचं आहे. बघा पापड असे खुसूर आणि छान होतात आणि पटकन तळल्यासुद्धा जातात किंवा तुम्ही याच्यापेक्षासुद्धा पातळ करू शकता. बघा किती छान आणि सुंदर झालेले आहे, खुसखुशीत झाले आहे. एक पापड मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. अतिशय लवकर तुटल्या जाते आणि तोंडात टाकल्यानंतर विरघळणारा आहे असा हा साबुदाणाचा आणि बटाट्याचे पापड आहे.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.